अहो, दार काय लावलंय तुम्ही? बाबा, काय बालिशपणा झालाय तुमचा. दार उघडा.
नाही ग.
अहो, तुम्हाला काय हौस आहे एकट्यानं राहायची?
राहू राहू दे ना एकट्याला मला. काय तुझ्या आजीला काय?
नाटक खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे. वडील आणि मुलगी यांच्या नात्यातल्या कधी कधी नाती उलगडत नसतात, कधी कधी नुसतं वडील मुलगी राहतं, पण त्यातलं प्रेम मुलगी म्हटल्यानंतर ते नकळत जरासं कमी होतं का जास्त होतं का काय नेमकं यांचा आत प्रॉब्लेम आहे. आणि त्यात एक त्यांचा जुना मित्र येतो आणि मग तो आल्यानंतर अजूनच गोंधळ होतो घरात. आणि मग जे काय गडबड गोंधळ करत करत आम्ही पुढे जातो ते म्हणजे नाटक आहे. शंकर जयकिशन मित्र, आता मैत्रीवर पण नाट नाटकात भाष्य चिकार होतं.
बरोबर, हां.
आणि महेश मांजरेकर सर आहेत या नाटकात, मी आहे, शिवानी रांगोळे. महेश मांजरेकर सर हे मला नक्कीच गुरुतुल्य आहेत, कारण मी ऑल the best एकांकी केली होती आणि त्यातून आम्ही त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवर आला होतो चंद्रलेखा मोहन वाघांच्या संस्थेतून आणि मग पुढे करिअर. पण बऱ्याच वर्ष आम्ही त्यांच्या चित्रपटात वगैरे मी कामं केले, पण नाटकात कधी समोरासमोर काम नाही केलं. आणि आता ती एवढी मोठी व्यक्ती आपल्यासोबत काम करणं एक वेगळं आहे ना स्टेजवरचं. ते दडपण नक्कीच येतं, सुरुवातीला तालमीला येतच होतं आणि आताही येते, पण मला बरं वाटतं ते. मग म्हणजे मी त्यांना आत्ता पण इतके वर्ष मी म्हणजे सर सरच बोलतोय आणि आहो जाऊ मी कधी त्यांना अरे तुरे कधीच केलेलं नाही. आणि नाटकात त्यांना अरे तुरे करताना पण ते वेगळं दडपण आहे. पण मजा येते नाटकाचे कॅरेक्टर पाहता, एकमेकांचे ठसन आहे जराशी, मध्येच बडबडतात, चिडतात, चिडचिड आहे. ग्राफ चांगलं नाटकाचं आणि त्यांच्यासोबत ते सगळ्या गोष्टी करताना मला पण मजा येते. आणि बऱ्याच वेळेस मी न पाहिलेले महेश मांजरेकर मला स्टेजवर समोरासमोर दिसतात, तेव्हा मी पण ती गोष्ट त्या गोष्टीचा आनंद घेतो. त्यामुळे बऱ्याच लोकांना जेव्हा नाटक येईल तेव्हा असे दिसणारे मांजरेकर असेही काही असतील त्यांची गंमत येईल, म्हणजे मला असं ते लोकांनाही आवडेल त्यांना. नाटकाचा विषय मी सांगत नाही, पण हळू कचकनमध्ये डोळ्यात पाणी आणणारा पण आहे आणि तेवढंच तुम्हाला ह्युमर डोळ्यासमोर ठेवून ते नाटक मांडलं गेलं आहे आणि खूप चांगलं नाटक हातात आलं. आता लोकांपर्यंत आणायचं एकोणीस डिसेंबरपासून चालू होणार नाटकाचे प्रयोग. जिथे जवळपास आपल्या नाट्यगृह असेल तिथे जाऊन तिकीट लवकर लुक लॉक करा, बुक करा आणि तुम्ही या नाटकाचा आनंद घ्या.
अहो बाबा, तुम्हीच बोलवलं त्यांना.